नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हिंदू नववर्षाला सुरुवात झाली आहे. नववर्ष सुरू होतानाच अतिशय शुभ, दुर्मिळ, दुर्लभ योग जुळून आलेत. ग्रहांच्या गोचरामुळे अनेक राजयोग देखील जुळून आलेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. याच दिवशी मार्च महिन्याची देखील सांगता होत आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचं औचित्य साधून स्वामींची विशेष पूजा, विशेष स्वामी सेवा, नामस्मरण, मंत्रांचं जप, स्तोत्रांचं पठण यासह अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहामध्ये केलं जातं. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन मानला जातो. गेल्या काही दिवसांपासून मीन राशीमध्ये पंचग्रही योग जुळून आलाय. आताच्या घडीला मीन राशीमध्ये सूर्य, शनी, बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून हे ग्रह विराजमान आहेत. मीन राशीतील ग्रहांच्या स्थितीचा अनेक राशींना सर्वोत्तम लाभ मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच चंद्र मेष राशीमध्ये असणार आहे आणि सूर्य रेवती नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. तसेच सर्वार्थ सिद्धी योग, अश्विनी नक्षत्राचा शुभ योग जुळून आलाय. एकंदरीत ग्रहमान पाहता श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तसेच ग्रहांची विद्यमान स्थिती नेमकी कोणत्या राशींसाठी फायदेशीर ठरू शकेल आणि कोणत्या राशींना शुभ लाभ प्राप्त होऊ शकतील हेच आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला देखील लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यातील सर्वात पहिली रास आहे ती म्हणजेच वृषभ रास. धनलाभ होण्याच्या दृष्टीनं चांगला काळ आहे हा. यासाठी फायदा होईल. व्यापारामध्ये चांगली प्रगती करता येईल. काही जुने प्रश्न मार्गी लागतील. अध्यात्माकडे तुमचा कल वाढेल. भेटवस्तू आणि विविध प्रकारचे लाभ होतील. भाग्याची साथ मिळेल. एखादी आनंदाची बातमी देखील तुम्हाला मिळू शकेल. सामाजिक क्षेत्रामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. आता पुढची रास आहे मिथुन रास. अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला यश मिळेल. घरामध्ये उत्साही वातावरण राहील. जवळच्या मित्रांच्या गाठी पडतील. व्यापारामध्ये चढ उतार जाणवतील. पैसे गुंतवताना मात्र काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी आपली पत सांभाळा. अडकलेली कामं तुमची मार्गी लागतील. नोकरी आणि कामाच्या बाबतीमध्ये फायदा आणि प्रगतीची संधी मिळेल. सहकाऱ्यांकडनं पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. एखादी इच्छा तुमची पूर्ण होऊ शकेल.
आता पुढची रास कर्क रास. एखाद्या चांगल्या बातमीमुळे मन तुमचं आनंदून जाईल. जोडीदाराच्या कलानं मात्र तुम्हाला घ्यावं लागेल. लहान सहान गोष्टींचा विपर्यास बिलकुल करू नका. कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागेल. चित्त तुमचं स्थिर ठेवावं लागेल. नवीन नोकरीच्या शोधामध्ये असलेल्यांना मुलाखतीचं बोलावणं येण्याची दाट शक्यता आहे. सुख समृद्धी वाढेल. नवीन योजना आणि क्रम तुम्ही सुरू करू शकाल. चातुर्य आणि हुशारीनं तुम्हाला फायदा होऊ शकतो. राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये सहभागी असलेल्या लोकांचा प्रभाव आणि आदर वाढेल. वडीलोपार्जित मालमत्तेतनं तुम्हाला फायदा होईल. आता पुढची रास आहे कर्क रास. काहींना अचानक धनलाभ होईल. स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करू नका. अतिधाडस कुठेच करू नका. बुद्धिमत्तेचा आणि कार्यक्षमतेचा तुम्हाला फायदा होईल. करिअरबद्दल मोठा निर्णय घेण्याची तुमच्यावरती वेळ येऊ शकते. कामाच्या ठिकाणी प्रभाव आणि आदर तुम्हाला वाढीस लागेल. अनपेक्षितपणे पैसे कमावण्याची तुम्हाला आज संधी मिळू शकते. भावंडांकडनं अपेक्षित सहकार्य मिळेल. काही नवीन मित्र बनू शकतात. कामाचं नियोजन सुरळीतपणे पूर्ण तुम्ही करू शकाल. भौतिक सुखसोयी मिळाल्यानं तुम्ही आनंदी व्हाल. आता पुढची रास तूळ रास. आनंददायी घटना घडू शकतील. ओळखींचं वर्तुळ विस्तारेल. काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. भावंडांकडनं फायदा आणि पाठिंबा मिळेल. तुमची एखादी इच्छा देखील पूर्ण होईल. भौतिक सुखसोयी मिळाल्यानं तुम्ही आनंदी व्हाल. मुलांकडूनही तुम्हाला आनंदच मिळेल. पुढची रास धनुरास. तुम्हाला चांगले अनुभव येतील. कार्यक्षेत्रामध्ये तुमचं नाव होईल. घरात खेळीमेळीचं वातावरण राहील. मुलं प्रगती करतील. आर्थिक लाभ होतील. गुंतवणुकीतनं भविष्यातील फायदे मिळण्यावरती तुमचा भर राहील. वडिलांकडनं आणि मोठ्या भावाकडनं तुम्हाला सहकार्य आणि लाभ मिळेल. प्रॉपर्टी आणि व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकांना चांगला सौदा मिळाल्यानं आनंद राहील. पुढची रास मकर रास. तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार राहतील. समाजामध्ये मान सन्मान वाढेल. व्यावसायिक उलाढाल वाढेल. चिकाटी मात्र सोडू नका. तुमची कामं मार्गी लागतील. शुभ आणि फलदायी काळ आज तुमच्यासाठी राहील. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. परदेश प्रवास करण्याचा प्रयत्न करत असाल तर हमखास यश मिळेल. आर्थिक प्रयत्न यशस्वी होतील. नोकरीमध्ये प्रभाव आणि महत्त्व वाढेल. मित्र आणि नातेवाईकांना भेटण्याची तुम्हाला संधी मिळेल. एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळू शकेल. शुभ कार्यामध्ये सहभागी होण्याची देखील तुम्हाला संधी मिळेल.
आता पुढची रास कुंभरास. घरामध्ये तुमच्या खेळीमेळीचं वातावरण राहील. व्यवसायामध्ये अनुकूल वातावरण राहील. आध्यात्मिक बळ वाढेल. प्रलंबित काही कामं असतील तर ती मार्गी लागतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी संधी तुम्हाला मिळेल. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. आता पुढची रास मीन रास. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगलं राहील. तुमच्या मनावरील दडपण बाजूला होईल. बोलण्यात तुम्हाला थोडासा धीर येईल. स्वतःच्या मतावरती मात्र तुम्ही आग्रही राहाल. मात्र कुणाच्याही सांगण्यावरनं मोठी गुंतवणूक करताना मात्र खबरदारी घ्या. दीर्घकालीन चिंता तुमची दूर होऊ शकते. सामाजिक क्षेत्रातील ओळखीचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. काही महत्त्वाचं काम पूर्ण झाल्यास त्याचा तुम्हाला आनंद होईल. तर मग अशा पद्धतीनं स्वामींच्या प्रकटदिनी तुम्हाला चांगले लाभ संभवतायत. तर मग स्वामी भक्तांनो, येणाऱ्या काळामध्ये कुठल्या राशींसाठी कशा पद्धतीनं राहणार आहे तुमचं आयुष्य हेच जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओतनं प्रयत्न केला आहे. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडत असेल ही माहिती तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.